अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांशी आमदार समाधान आवताडे यांनी साधला संवाद. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आमदार आवताडे यांचा मदतीचा हात. पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतातील पिकांचं मोठं नुकसान झालंय. आमदार समाधान आवताडे यांनी आज दिनांक 24 रोजी दिवसभर खुपसंगी, लेंडवे, चिंचाळे, आंधळगाव, मारापूर, पंढरपूर तालुक्यातील तनाळी, तपकिरी शेटफळ, तावशी, चिचुंबे, सिद्धिवाडी येथील आदी गावातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेत निसर्गाच्या अवकृपेनं पिचलेल्या शेतकऱ्यांच्या पाठीवर हात ठेवत दिलासा देऊन सरकारच्या माध्यमातून सर्वतोपरी मदत देऊ असं आश्वासन दिलं. यावेळी मारापूर येथे पर्जन्य मापकाच्या आकडेवारीत फरक असल्याचं नागरिकांनी निदर्शनास आणून दिल्यानं आमदार समाधान आवताडे यांनी स्कायमेटच्या अधिकाऱ्यांना झापलं. चुकीच्या नोंदी करून संबंधित कंपनीला मदत करत आहात का, असा सवाल करत चुकीचं काही केल्यास याद राखा असा सज्जड दम भरला. गेल्या 15 दिवसापासून मंगळवेढा व पंढरपूर तालुक्यात पावसाचं थैमान घातल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. मातीचे बांध, रस्ते वाहून गेलेत. खरीप पिकं, फळबागा यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. यामध्ये मका, सूर्यफूल, बाजरी, टोमॅटो, मिरची, कांदा, भुईमुग, उडीद, दोडका या खरीप हंगामातील पिकांचं मोठं नुकसान झाल्यानं शेतकरी मोठ्या आर्थिक अडचणीत सापडला. या संकटांशी सामना करण्याचं बळ देण्यासाठी आमदार समाधान आवताडे यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना धीर देऊन परिस्थिती जाणून घेत त्यांची व्यथा जाणून घेतल्या. शेतातील उभ्या पिकांचे, घरांचं झालेल्या नुकसानीमुळे सर्व ठिकाणचे जनजीवन विस्कळीत झालं याची त्यांनी पाहणी केली. यावेळी त्यांनी 20 गुंठ्यात भाजीपाला करून त्यावर एका मुलगा इंजिनियर आणि दोन मुलींना शिक्षण देऊन आपला उदरनिर्वाह करणाऱ्या अतिवृष्टीमुळे संकटात सापडलेल्या संतोष तायप्पा खाडे या अल्पभूधारक शेतकऱ्याला मुलांच्या पुढील शिक्षणासाठी मदत करण्याचं आश्वासन आमदार आवताडे यांनी केलं. तसेच जनाबाई तुकाराम चौगुले व विमाल विलास क्षीरसागर यांना मदत करण्याचं आश्वासन दिलं. या प्रसंगी आमदार आवताडे यांनी सर्व शेतकऱ्यांना सरकार त्यांच्या पाठीशी ठाम उभा आहे असा विश्वास देऊन पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत मिळावी आणि नुकसान झालेल्या एकही शेतकरी पंचनामा करण्यावाचून राहिला नाही पाहिजे याची काळजी सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी घ्यावी अशा सूचना करून मारापूर येथील महावेद आणि महसूलच्या पर्जन्यमापक यंत्रामधील पावसाच्या आकडेवारीमध्ये तफावत असल्यामुळे ग्रामस्थांनी तक्रार केल्यानंतर आमदार आवताडे यांनी सदर ठिकाणी भेट देत संबंधित अधिकाऱ्यांना धारेवर धरत गावातील वाड्या वस्त्यांवरील तसंच शेतातील धोकादायक इमारतीमध्ये वास्तव्य करू नये असं आवाहन केलं. दौऱ्यात उपस्थित विजयसिंह दादा देशमुख, शिवाजी मोठे महाराज, प्रदीप खांडेकर, तानाजी काकडे, नितीन पाटील, विनायक यादव, अंकुश पडवळे, सुरेश भाकरे, संजय पवार, धनंजय पाटील, ऋतुराज बिले, डॉक्टर शहाजी साबळे, दत्ताबा पाटील, किसन मासाळ, विठ्ठल महाराज लवटे, पांडुरंग आजबे, अनिल यादव, बालाजी यादव, सारंग जाधव, बालम मुलानी, रवी घुले आदी, तसेच तहसीलदार सचिन लंगोटे, बीडीओ सुशील संसारे, कृषी अधिकारी मोरे, अधिकारी नायब तहसीलदार शुभांगी जाधव, कृषी अधिकारी मनीषा मिसाळ, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी नरळे साहेब, शाखा अभियंता योगेश खेर, सर्व सर्कल तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, लाईनमन उपस्थित होते.